नमस्कार दर्शक श्रोते हो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा होस्ट मी कमलाकर सावंत. मंडळी, दररोजच्या प्रमाणे आनंदाचा सूर्य निघालेला आहे. सूर्याची किरण आनंद घेऊन येतात आणि तुम्हाला आम्हाला जगण्याची नवी आशा देतात. अनुभवाच्या शिदोरीत भर व्हावा यासाठी दररोजचा दिवस आमच्याकडे ज्ञान घेऊन येत असतो आणि त्यातच आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सार्वजनिकरित्या चर्चा तुमची आमची हा विषय घेतो. मंडळी, जे कोणी दर्शक श्रोते हा कार्यक्रम पाहत असतात त्यांनी विचारलेल्या कोणत्याही प्रश्नावर आपण तो प्रश्न सार्वजनिक करून त्यावर उत्तर मागवतो आणि आलेले उत्तर सर्वांसाठी उपलब्ध करून देतो. मंडळी, म्हणजे तुम्हाला प्रश्न विचारायला संधी आहे, तुम्हाला उत्तर सांगायला संधी आहे आणि ते ऐकून घेऊन आपल्या ज्ञानात वाढ करायला सुद्धा संधी आहे. चला तर आज आपण परत एकदा आपल्या विषयाकडे वळूया. दररोजच्या प्रमाणे आज आनंदाचा सूर्य नवीन वर्षाचा घेऊन आलाय आणि या नवीन वर्षाच्या सूर्यानं आम्हाला तुम्हाला नवीन जगण्याची आशा द्यायचा प्रयत्न केलेला आहे, करणार आहे. तुम्हाला आम्हाला नवीन संघर्षाची ताकद यांच्या प्रकाश किरणामध्ये आहे. तुमचं जीवन या सर्व माध्यमातून उजळून निघो, तुम्ही दीर्घायुषी हो, तुम्ही संपत्तीवान हो आणि तुमचे सगळे प्रश्न संपून जावेत आणि तुमचे संकल्प यशस्वी व्हावेत ही आमची विनंती असणार आहे. मंडळी, आता चला बघूया की आपल्या एका ताईंनी प्रश्न विचारलेला आहे आणि त्याचं उत्तर काय असायला हवं. ताई असं म्हणतात, इंदुमती दोरवे असं त्यांचं नाव आहे, ते असं म्हणतात की नवीन वर्ष आला की नवीन संकल्प केले जातात, काही दिवस हे संकल्प चालतात आणि मग मंडळी संकल्प विसरून जाते. असं असलं तरीही नवीन संकल्प आणि नवीन जगण्याची अशा माणसाला प्रेरणा देत असते, ऊर्जा देत असते. तेव्हा या वर्षीचे कोणते संकल्प आपल्याकडे असायला पाहिजेत आणि आपण ते कसे पाळावेत हे आम्हाला सांगावं. तर मंडळी, चला आपण डायरेक्ट सुरुवात करूया. 2026 हे वर्ष तुमच्या आयुष्याला नवी दिशा देणारे ठरू शकते. नवीन वर्षाचे संकल्प करताना ते ठरवण्यापुरते न करता तुम्ही ते पूर्ण करण्यासाठी करावेत अशी आपणाला विनंती असणार आहे. तुमच्यासाठी काही महत्त्वाचे आणि व्यावहारिक संकल्प आम्ही आता देतो आहोत. एकतर शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घ्या. नियमित व्यायाम, दररोज किमान 30 मिनिटं चालणं, योगासनं किंवा व्यायाम करणं हे या काळात अपेक्षित आहे. पुरेशी झोप घ्या. दिवसात 7 ते 8 तासाची शांत झोप अत्यंत आवश्यक आहे. नव्या झोपीमुळं नव्या दिवसाची, नव्या वेळेची सुरुवात खूप छान होत असते. पाण्याचे प्रमाण, शरीराला आवश्यक तितके 3 ते 4 लिटर पाणी पिणे आवश्यक आहे. त्यामध्ये कंटाळा करू नये. डिजिटल डिटॉक्स, झोपण्यापूर्वी 1 तास आधी मोबाईल किंवा स्क्रीनपासून दूर राहावे, जेणेकरून मनशांती होऊ शकते आणि डोळ्यांना पण आराम मिळू शकतो. आर्थिक नियोजन करत असताना बचत आणि गुंतवणूक या दोन्ही गोष्टीचा विचार करणं आवश्यक आहे. पगारातील किंवा उत्पन्नातील किमान 20% रक्कम दरमहा गुंतवली जावी ही आमची तुम्हाला विनंती असणार आहे. मग तुम्ही सिप करा, तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये घाला, तुम्ही योग्य असलेल्या कोणत्याही ठिकाणी त्याची गुंतवणूक करा.
त्यासोबतच फालतू खर्च टाळता येईल का हे बघा आणि तो कमीत कमी करा. बाहेरील जेवण किंवा अनावश्यक वस्तूच्या खरेदीवर नियंत्रण ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. इमर्जन्सी फंडच्या बाबतीत जर विचार केला, आपत्कालीन परिस्थितीसाठी काही रक्कम बाजूला काढून ठेवावी, जेणेकरून काही अडचणी आल्या तर आपणाला धावपळ करायची आवश्यकता भासू नये, ती वेगळी चिंता आपणाला लागू नये. त्यासोबतच नवीन कौशल्य आणि करिअर, स्किल आणि करिअर याचा सुद्धा विचार होणं अपेक्षित आहे. एक नवीन कौशल्य शिकणं नवीन वर्षासाठी अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या क्षेत्राशी संबंधित एखादा नवीन कोर्स किंवा सॉफ्टवेअर शिकणं हे जास्त फायद्याचं असेल. वाचन वाढवणं आवश्यक आहे. महिन्यातून किमान एक तरी पुस्तक वाचा, मग ते आत्मचरित्र असेल किंवा माहितीपर्यंत पुस्तक असेल, पण ते वाचणं आवश्यक आहे. वेळेचं व्यवस्थापन करा, कामाची यादी करा, टू do list, आणि त्याप्रमाणे तुम्ही आपलं काम करत राहावं अशी आमची तुम्हाला विनंती असणार आहे. बनवून दिलेल्या वेळेचा उपयोग आपण करणं अपेक्षित आहे. त्यासोबतच सामाजिक आणि कौटुंबिक नातेसंबंधसुद्धा अधिक जपणं आवश्यक आहे. कुटुंबाला वेळ देणं अपेक्षित आहे. कामाच्या गडबडीत कुटुंबातील सदस्यांशी संवाद साधण्यासाठी खास वेळ काढणं अपेक्षित आहे. समाजसेवेमध्ये सुद्धा जमेल तसे गरजू व्यक्तींना किंवा प्राण्यांना मदत करणं अपेक्षित आहे. जुने मित्र, जुन्या मित्रांच्या संपर्कात राहा आणि त्यापासून ऊर्जा घ्या आणि त्यांनाही प्रेरणा आणि आनंद द्या. स्वभावात बदल आणि छंद याही गोष्टी नवीन वर्षात आवश्यक आहे. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. प्रत्येक परिस्थितीतून सकारात्मक बाजू शोधण्याचा प्रयत्न करा. शिवाय छंद जोपासा. चित्रकला, संगीत, स्वयंपाक किंवा लेखनासाठी वेळ काढा आणि तोही तुम्हाला तुमचं जीवन अधिक सुखकर करण्यासाठी आणि वर्ष 2026 अधिक यशस्वी आणि आनंददायी होण्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. नाही म्हणायला सुद्धा कधी कधी शिकलं पाहिजे. स्वतःच्या वेळेचा आदर करून जिथे गरज नाही तिथे नाही म्हणायला शिका. निव्वळ कुणाच्या तरी फोर्सखाली एखादी गोष्ट करावा असं अपेक्षित नाही आहे. म्हणजेच संकल्प खूप मोठे करण्यापेक्षा छोटे छोटे करा आणि ते साध्य करण्यासाठी ठेवावेत. मी वजन कमी करेन म्हणण्यापेक्षा मी रोज 15 मिनिट चालेन हा संकल्प पूर्ण करणे सोपे आहे. मंडळी, तुम्हाला ज्या ज्या क्षेत्रामध्ये अधिक काम करता येईल ते करा. तुम्ही यशस्वी व्हा आणि तुमचा आनंद खऱ्या अर्थानं तुमच्या कुटुंबासहित सगळ्या समाजातल्या एका घटकाला सुधारण्यासारखा आहे. तेव्हा आमची विनंती असणार आहे, नववर्ष 2026 साजरं करत असताना छोटे मोठे संकल्प करा आणि ते संकल्प पूर्ण करा. तुम्ही यशस्वी होणार, तुम्ही विजयी होणार, तुम्ही आनंददायी राहणार, यात शंका नाही. धन्यवाद. पण मंडळी, जाता जाता एक छोटीशी विनंती. अद्यापर्यंत जर आपण Sarvdarshan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया तुम्ही करा. आवडलेल्या सगळ्या व्हिडिओजना तुम्ही लाईक करत जा आणि ते व्हिडिओ शेअरसुद्धा करत जा. शिवाय आपल्या मित्राला आवर्जून सांगा, होय तुझ्यासाठी सुद्धा Sarvdarshan हे यूट्यूब चॅनल चांगलं आहे. चला मंडळी, आताच एपिसोड या ठिकाणी थांबूया. नमस्कार.